Hello friends, good morning. तर या इकडे भेळ बनवलेली आहे, भेळ खायला. तर हा व्हिडिओ आहे शुक्रवारच्या संध्याकाळचा. मी मयंकला शाळेतून घेतलं आणि डायरेक्ट गेली ही घडी सुधरवायला सुधरवायला म्हणजे हिचे ते कड्या कमी करायला, कारण माझ्या मापाची नव्हती ना ती, जास्त मोठी होती, त्याच्यामुळे मग हिला व्यवस्थित मापात करून घेतलेली आहे. आता कशी दिसते एकदम नवीन. बोचऱ्यानी चोरून कोणाची तरी घडी आणून दिली ती मला. बोचऱ्या बघ मी नवीन घडी घेतली. इकडं मयंकचा मित्र आला होता, मयंकचा मित्र आणि मयंक खेळत होते. त्यानंतर तो मित्र गेला घरी आणि हा बिचारा सगळा बिस्तर ऐशी तैशी करून ठेवली. मी कामं आवरते ना, असले माझे कामं वाढवतो. त्याच्यानंतर त्यांनीच सगळे ते बिस्तर व्यवस्थित टाकून दिलं. तर एवढा कामाचा आहे माझा पोरगा बघा. तर त्याच्यानंतर ते दोघांनी भेळ वगैरे खाल्ली पोरांनी, मग गेले ते आपल्या आपल्या घरी. आणि त्याच्यानंतर मी इकडं हा शुक्रवारच्या संध्याकाळचा उपाय करत असते, तुम्हाला तर माहीतच आहे. तर हा उपाय करून झाल्यानंतर हा उपाय केला मी, तुम्ही करता का सांगा. दर शुक्रवारी करते बरं का, न चुकता. त्यामुळे आता जरा व्यवस्थित वाटते, पॉझिटिव्ह वाटते. आणि हो, मनातली भीती गेलेली आहे माझी पूर्णपणे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मला भीती वाटते वगैरे वगैरे, तर ते म मनातली भीती सगळी घालवलेली आहे. ते कशा पद्धतीने सांगेल तुम्हाला नंतर. तर हे मयंकच्या गळ्यामध्ये मी चांदीची चेन घातली होती, त्याच्यामध्ये लॉकेट नव्हता घेतला, तर तो लॉकेट मी माझ्या गळ्यातला त्याला घालून दिला, जो की मी साईडला काढून ठेवला होता, तुम्हाला तर माहीत आहे. आणि ते पर्समध्ये जरा मी शुक्रवारचे उपाय वगैरे केले आपल्या पर्समध्ये लक लक्ष्मी टिकण्यासाठी, ठीक आहे. तर हे बर्फी जे आहे त्या दिवशी आम आम्ही गुरुवारी आणली होती, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर ही बर्फी एका बरणीमध्ये भरून ठेवली. त्यानंतर संध्याकाळी मी पास्ता करून दिला मयंकला, पास्ता खायचा होता. दुपारची भाजी पोळी होती तेच खाल्ली होती आम्ही, पण मयंकला परत भूक लागली, मग आम्ही पास्ता केला. तर अशा सोप्या साध्या पद्धतीने. मग इथून पुढं तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे शनिवारचा सकाळचा. तर हे रात्री मी शोले भिजत घातलेले होते, छोले शोले जे काही समजायचे समजा, तर ते मी भिजत घातले होते भाजी करण्यासाठी. त्यानंतर इकडं मयंक अजूनही झोपलाच होता, दूधवाला आला होता, दूध बीत तापवून घेतलं. इकडं ते दही टाकलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं ना मी दही टाकताना. ते अशा पद्धतीने दही जमलेलं आहे बघा. आणि एवढं घट्ट दही जमवायला आहे ना प्रत्येकाला जमत नाही. तर हे माझ्याकडे टेक्निक आहे, कोमट कोमट दूध झालं ना मस्त अशा पद्धतीने ते दही म्हणजे थोडीशी मिक्स करून गोल घुमवायचं. हे बघा तुम्हाला काटून दाखवते. तर अशा पद्धतीने हा दही मी तयार केलेला आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि रेसिपी तुम्ही सुद्धा ट्राय करा बरं का, नुसते व्हिडिओ बघत जाऊ नका, रेसिपी पण ट्राय करत जाऊ. उगाच मी येडी म्हणून दाखवत नाही तुम्हाला बरं का. तर हे बघा इकडे चहा ठेवलेला आहे. आता आपण चहा पाव खाणार आहे. त्यानंतर मी चहा पाव खाल्ल्यानंतर आंघोळ केली, देवपूजा केली. आणि कोण ते निंबूचं प्रकरण म्हणत होतं, हो बाई आम्ही सगळे करतो, ठीक आहे. ते इकडं मयंक झोपलेला आहे आणि किती वाजलेले आहे बघा, तरीसुद्धा उठायचं नाव घेत नाही. आज शनिवार आहे, याला शाळेत जायचं आहे, काही याचा याला काही शाळेची घाई आहे का नाही बाबा, काय करावं आता. आणि आमच्या इकडे हे बघा वातावरण, मौसम है मस्ताना गरज नसताना. तर किती पाऊस चालू आहे बापरे, भयंकर पाऊस पाऊस चालू होता सकाळी सकाळी. आणि मी इकडं मयंकसाठी आंघोळीला पाणी ठेवलं, कारण माझी तर आंघोळ झाली होती आणि इकडे देवपूजा पण झाली होती. त्यानंतर इकडं कापूर बिपूर टाकलं, मस्त घरामध्ये स्मेल येते. आता आज स- शनिवार होता आणि काय लवकर सुटणार होती, हाफ डे होता, त्याच्यामुळे मग ते डबा बी वेळेवर तयार नाही झाला, उशीर झाला मला. त्यामुळे मग मी त्याला हे मस्त पॉपकॉर्न करून दिलेत.
तर हे पॉपकॉर्न म्हणजे डायरेक्टच असतात, पॅकेटमध्ये भेटत असतात, ते कुकरमध्ये फोडायचे असतात, पण वेळेवर कुकर कुकर अवेलेबल नव्हतं. म्हणलं कोण एवढं कुकर भरवत बसन, त्यामुळे मी ते कढईमध्ये टाकले. तर अशा पद्धतीने फक्त आज मयंकला डब्याला मी पॉपकॉर्न दिलेले आहेत. तर आता बघा कसे तडतड तडतड फुटतात. तडतड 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 तडतड. एक घूट घेतलं की डोकं कसं तडतड करते. दुनिया ने हमको दिया क्या, दुनिया से हमने लिया क्या. समझने वाले को इशारा काफी, इशारा कॉपी. या लाया खायला means popcorn. Wow, very nice popcorn. मित्रांनो पॉपकॉर्न खायला या पॉपकॉर्न. दुनिया ने हमको ये दिया, अब तो हम खाएंगे. चलो इधर हो रहा है वटाना, वटाना नहीं, हे काय म्हणतात त्यांना, सोले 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 का छोले रे, छोले भटुरे. हां, तर या मग पॉपकॉर्न खायला गरम गरम. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओचा विषय खूप गंभीर आहे जरा. प्रश्नांची उत्तरं मला तर पाहिजेत, मी तर असं सोडणार नाही, कारण आपल्यावर लावलेले जर आरोप खोटे असतील तर तिथं झुकायचं नाही. जा हम चुकते नाही वा हम झुकते नाही. तर आपण प्रश्नांची उत्तरं घेतल्याशिवाय सोडणार नाही फावडीला, बरं का. तर आता उशीर झालेला आहे, शाळेत सोडायला चालली पोराला. उठली, आंघोळ वगैरे केलं, ब्रश केलं, त्याच्या अगोदर मी चहा पाणी केलेलं आहे. यूट्यूबच्या सासवा झोपलेले आहेत, त्यामुळे आता काही बोलत नाहीत मला, त्यामुळे म्हटलं चला थोडासा रुटीनमध्ये चेंज. <laughs> तर आमच्या इकडं भरपूर पाऊस चालू आहे. तुमच्या इकडं पाऊस चालू आहे का आम्हाला नक्कीच सांगा. उठली, आंघोळ वगैरे केली, देवपूजा वगैरे झालेली आहे, बघू शकता. आणि ही घडी कशी दिसते मला नक्कीच सांगा. तर ही घडी माझ्याकडे ऑलरेडी होती, पण मी ही न्यू घेतलेली आहे, कारण बोचऱ्यानी चोरून आणून दिली होती मला ती घडी. कारण हिची शाईन कशी चमकते बघा, कशी चमकते घडी. आणि ती घडी होती ना ती चमकत नव्हती. मग मला लक्षात आलं बोचऱ्या तर चोर आहे, फावडीचा भाऊ आहे. मग म्हणलं नाही नाही, भाऊ म्हणणं चुकीचं आहे जरा, तर ते आपण ठरवू नंतर ना. आता ते सोडा, आता माझं आवरलेलं आहे, मी चालली पोराला शाळेत सोडायला. त्यानंतर मला फावडीकडून एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे. बाई, माझ्यावर ते मानव तस्करीचे आरोप लावले, त्याचं काय झालं?
काय झालं, एकाचीच होतीस ना, का नाही दिलीस उत्तर? तर तुझ्याकडून उत्तर घेतल्याशिवाय मी सोडत नसते. आणि एक रेकॉर्डिंग आली ना, ते रेकॉर्डिंग घेऊन जाते आता पोलीस स्टेशनला, त्यांना पण विचारते जरा काय विषय काय नाही, मला पण कळू द्या की नाही का, आपल्याला माहिती पाहिजे सगळं. तर चला मग आता मला असं वाटतंय तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि हां, अजून एक गोष्ट आठवली मला बघा, माधुरीताई तुम्हाला आठवतं का, आपण पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर झाल्यानंतर तुम्ही तिथंच होते, आपण एक व्हिडिओ काढला होता. तुम्हाला जर आठवत असेल ना तर मला नक्की सांगा. तो व्हिडिओ आहे ना माझ्या प्रायव्हेटमध्ये आहे वाटतं, तर ते बघावं लागेल, हुडकून काढावं लागेल. पण ताई तुमची परमिशन असल्याशिवाय मी टाकणार नाही, पण बऱ्याच गोष्टी झोमतील बरं का तो व्हिडिओ टाकल्यावर. तर तो व्हिडिओ अजूनही प्रायव्हेट असेलच, मी शोधते. तुमची जर इच्छा असेल, तुम्हाला जर वाटत असेल, तुम्ही जर मला परमिशन दिली ना ताई, कारण तुम्ही आहे त्या व्हिडिओमध्ये, तुम्ही पण बोलताय, तर तुम्ही जर मला परमिशन दिली ना तर तो व्हिडिओ वाजवून टाकू आपण बरं का. तर वेट अँड वॉच, व्हिडिओ नक्की वाजवू आपण. तर ताईची परमिशन घेऊ द्या आधी, ताईशिवाय काही नाही बरं का. हां, ताई ताई आहे, ताईच्या नादाला लागायचं नाही. तर चला मग निघतो आम्ही, तुम्ही पण कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स मी आली मयंकला शाळेत सोडून. एक आजी भेटली होती मला, ती आजी म्हणे बाई मला तिथपर्यंत ने ना. मग मी काय म्हणले माहिती का, घेऊन आली आजीला. मला गाडी चालवता येत नाही परफेक्ट, तरीसुद्धा आजीला घेऊन आली. आयुष्यामध्ये आहे ना असे छोटे छोटे पुण्य करत राहावं लागतात, हेच पुण्य कुठंतरी आडवे येतात. पण फावडे फावडे तू काय पुण्य केले मला एकदा सांग बरं. मानस कन्याची जिंदगी बरबाद केली तू, चांगलं तिचं काहीच केलं नाही. आणि पैसे देऊन जरी तिच्या तोंडाने तू काही बोलायला लावलं तरी सत्य एक दिवस पुढे येतो. या गोष्टीवर माझा लय जबरदस्त विश्वास आहे बरं का, सत्य पुढे येतो. जसं की मी माझ्यावर किती आरोप लावले बाई, मानव तस्करीचा तो वेगळा नवऱ्याने बी लावले होते बरं का. वॉशिंग मशीन नेली, पन्नास हजार नेले, दागिने नेले, वॉशिंग मशीन तिथंच आहे, पन्नास हजाराची लायकीच नाही, दागिने मला करू शकत नाही तर घरात कुठून ठेवणार, स्वतःच्या माईला दागिने नाहीत. याच्यावरून कळलं ना, सत्य उशिरा येतो पण पुढं येतो, तेव्हा सगळ्यांची बोलती बंद होते. आणि आज करिश्माची एवढी बोलण्याची डेअरिंग बघून तुला विचार पडला असेल, पण मग मी आहे ना अनुभव घेतले, त्यामुळे मी लय बोलते आता बघ, बोलावंच लागणार आहे. अनुभवातून लय मोठी झाली मी बघ, त्यामुळं तुला ऐकूनच घ्यावं लागणार आहे. तर तू मला आहे ना मानव तस्करी लावलीस ना माझ्यावर, त्याचे पुरावे दे. अजून बी सांगते तुला, दे पुरावे, कर काय करायचे कर, मी करते माझ्या पद्धतीने. हं? राहिली गोष्ट, तू चोर आहेस, तू त्या बोचऱ्याची बहीण आहेस आणि तो बोचऱ्या तुझा भाऊ आहे. ते बहीण भाऊच बरे दिसताय कारण तुझा दगडतोय बांग्या.
बांग्याच्या जीवावर उडतेस ना, बांग्या तुझ्या जीवावर उडायचा. पण विषय काय झाला माहिती का? बांग्याची झाली टाय टाय फिश, हवा गुल. तो तुझ्या जीवावर उडायचा आणि जेव्हा त्याने हकीकत बघितली तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन गेली. मग त्याला पस्तावा आला, अरे आपण चांगल्या व्यक्तीचा साथ सोडला आणि चुकीच्या व्यक्तीच्या साईडला उभे राहिलो. पण बिचारा बांग्या सांगणार कोणाला, लय बिचारा एकदम म्हणजे पीडित आहे बरं का, बांग्या लय पीडित आहे. तर असू दे, मला एवढंच म्हणायचं आहे, माणसाने तेवढंच बोलावं जेवढं खरं असेल, कारण मग ते कधी ना कधी आपला पिचा धरतो खोटं. तर आता तू लय खोटे आरोप लावली होतीस त्या मानस कन्याला, आण बाई पुढं तू आता, तर तू आण, आणावंच लागते तुला, कारण तू माझ्यावर आरोप लावलेस तिला घेऊन. ती काय लहान शेण खात होती काय ती? सरळ भाषेत शेण खात होती ती? तिला विकोस तर शेण खात होती का? का ती नाबालिक होती? हं? एवढ्या मोठ्या घोडम्या बायकांना पाच पाच सात सात दहा दहा सतरा सतरा नवरे करायचं कळतं आणि यांना कोणी विकलेलं कळत नाही वय. हं? तू तशी, तुझी ती मानस कन्या तशी. हं? जरा विचार करून बोलायचं माणसाने काय बोलतोय काय नाही. आणि फावडे तू सगळं कर बरं का, माझ्या नादी तरी लागू नको. आणि ज्या पद्धतीने तू त्या रेकॉर्डिंगमध्ये बोलली आहेस ना, तर सर्वात मोठी जगातली फालतूबाई तू आहेस अख्ख्या यूट्यूबवर. तुझ्या इतकी फालतूच कोणी नाही. तू लय फालतू आहेस बघ. तू मला हा फालतू शब्द वापरला ना, आणि ज्या व्यक्तीसोबत तू गोड गोड बोलतेस तिचा आणि माझा तर काही संबंध नाही, पण तिलाही तू फालतू शब्द वापरला आणि ही रेकॉर्डिंग जर तिला पाठवली ना, मग तुझा ओरिजिनल चेहरा कळेल तिला जरा, कशी तोंडावर तू गोल गोड गोड बोलतीस तिच्या आणि पाठीमागं कसल्या त्याला तिला शिव्या देतेस. जे मेन दोन आरोपी आहेत ना, त्या मेन दोन आरोपींना शिव्या देतेस तू, त्यांच्या तोंडावर गोड गोड बोलतेस. तू कशी ग डबल ढोलकी, इकडूनही वाजते तिकडूनही वाजते, आणि त्यात रेकॉर्डही करते आवाज, आणि ती रेकॉर्डिंग पाठवली ना तर तुझ्या फटके देतात बघ मागून. तर चला मित्रांनो, या फावडीला काही कामधंदे नाहीत. फावडी जरांगे पाटलांच्या जीवावर उडते. फावडीनी त्यांचा विषय घेऊ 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 सगळं मिळवलेलं आहे. जर त्यांचा विषय नसता ना तर फावडी काहीच नव्हती बघा. तर हिच्या वाव पारव दाखवते तुम्हाला. तर चला, मला व्हिडिओ पण एडिट करायचे आहेत. बाय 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 बाय, गेला फावडीच्या नावाने उडून. <laughs> तर मी व्हिडिओ आता एडिट वगैरे करते बरं का, हिच्याच नावाने बडबड करत बसायला आपल्याला वेळ नाही आहे, पण वेळ भेटेल तेव्हा नक्की आपण कंटिन्यू करू. तर बने रहो व्हिडिओ में एंड तक. तर चला मग, आता मी मयंकला शाळेत सोडून आली मगाशी, तर मी आज स्वयंपाकच केला नाही, त्याला स्नॅक्स दिले. आता त्याचं टायमिंग झालेला आहे घरी यायचा, तोपर्यंत आता लाईट गेली होती, मी लाईव्ह घेतली, चपात्या केल्या. आता भाजी चालू आहे, इकडे मी भाजी करत आहे.
छोले छोल्याची भाजी करते बरं का. तर मला बोलता येत नाही, समजून घ्या. छोले म्हणते मी, शोले छोले छोल्याची भाजी करते मी. सर्वात अगोदर मी टाकलेल्या कढईमध्ये तेल. पण एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती, आता तेल लावून हाणायचं आहे कोणाला तरी. तर विषय काय झाला, माझ्याकडे एक रेकॉर्डिंग आली, ती तर बर बरेच दिवसाची आली, पण ती लई मोठी चूक केली मी. ती रेकॉर्डिंग आधीच मला हे पाठवायला पाहिजे होती योग्य ठिकाणी. आता मला ती रेकॉर्डिंग जिकडं पाठवायची होती ती तर मी पाठवलेली आहे, त्याच्यावर नक्की काहीतरी ॲक्शन घेतल्या गेल्या पाहिजे. आता मी सांगत नाही कुठे काय कोण कसं, योग्य वेळ आल्यावर मी योग्य सगळ्या गोष्टी समोर आणणारच. पण ते म्हणतात ना प्रत्येक गोष्टीची एक वेळ वेळ असते, तर ते मी त्या वेळेची वाट पाहते. ठीक आहे. तर आता इथं मयंकला घ्यायला जायचा बी टाईम झाला आणि मी आहे ना दुपारी रोज दुपारी टायमिंग नाही आहे पण एकच्या नंतर एकच्या नंतर माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलला रोज लाईव्ह येत असते. सो तिकडे तुम्ही येत जा, जर तुम्हाला बोलायचं असेल सपोर्ट करत जा. तर तिकडं रोजच लाईव्ह असते. जसं मी रात्री या चॅनलवर नऊ वाजता लाईव्ह असते, तसं त्या चॅनलवर मी दुपारी एक नंतर लाईव्ह असते. ठीक आहे. तर मी हे मसाला काढलेला आहे बघा. त्या मसाल्यामध्ये कांदा, कच्चाच कांदा, कच्चाच टमाटर, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकलेलं आहे. तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आता हे डायरेक्ट कढईमध्ये जाऊ द्यायचं. आता मी भाजी करते, कॅमेरा ऑफ करते, मग नंतर बोलू आपण. पण मला फक्त एवढंच सांगायचं होतं की जी रेकॉर्डिंग मला जिथं पाठ जी रेकॉर्डिंग मला आली ती जिकडं पाठवायची होती तिकडं मी पाठवली. आता याच्यावर ॲक्शन घेतलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. बघू आता कसं कसं काय काय होते. फावडीला जरा माज आला आहे, फावडी मला फालतू म्हणती, त्या रेकॉर्डिंगमध्ये काय काय बोलली आणि पुढचा व्यक्ती त्या गोष्टीला ॲग्री करतोय. म्हणजे बघू आता काय करायचं काय नाही करायचं. ठीक आहे, तर चला कंटिन्यू करा तुम्ही. रेडी आहे आपली शोलेची भाजी, छोले छोले बरं का. तर आता झालं आहे उशीर टाईम, मयंकला आणायचं, चालली आता त्याला आणायला. तोपर्यंत एक गोष्ट सांगून द्यावं म्हणलं की हे बघा, माझं रूल कसं आहे, मी एक तर होऊन कोणाच्या नादी लागत नाही, कोणाच्याही मार्गाला जात नाही. आणि जर कोणी माझ्या मार्गात आडवा आला तर मग त्याची वाट लावल्याशिवाय सोडत नाही, मग तो कितीही मोठा बादशाह असेल तरी. मी एकतर कोणाच्या मार्गाला आडवी जात नाही. आणि मग ही फावडी जी केस मी त्या लोकांवर केलेली आहे, एवढा त्रास दिला, मरणाचा त्रास दिला आहे त्या लोकांनी मला, ही फावडी ते मॅनेज करण्याचे प्रयत्न करते. का याचं नाव काढा, त्याचं नाव काढा, कोणाकोणाचे नावं काढणार आहेस ना तू, मी बघते माझ्या पद्धतीने. ठीक आहे, स्वतःला जास्त हुशार समजू नको फावडे, सर्वात नालायक बाई आहेस तू. सर्वात अगोदर मी माझी केस घेऊन तुझ्याकडेच आली होती, मला वाटलं तुझ्याकडून काहीतरी हेल्प भेटेल, कारण लोक म्हणायचे ही समाजसेविका आहे. कसली ग तू समाजसेविका, हे असल्या समाजसेवा करते होय तू? याची त्याची जिंदगी बर्बाद करून त्या मानस कन्याची जिंदगी बर्बाद केलीस, माझ्यावर मानव तस्करीचे आरोप लावले, आता तू मॅनेज करण्याचे प्रयत्न करतेस. तुला काय वाटतं पोलीस तुझ्या म्हणण्यावरच चालतील का? म्हणजे तू पोलिसांना सुद्धा हलक्यात घेतेस, तर किती नीच हलकट बाई आहेस तू.
तुझ्या इतकी हलकट नाही. आणि संविधान संविधान बोलतेस ना, तर संविधानावर तुला विश्वास नाही का? तू चूक नाही केलीस ना, मग भुगत ना. कशाला मॅनेज करण्याचे प्रयत्न करतेस? लय तुझा संविधानावर विश्वास आहे. तू कुठं गेला आता तुझा तुझा विश्वास? का लोकांना उगाच दिखावा दाखवण्यासाठी माझा संविधानावर विश्वास आहे? दिखावा नको दाखवू ना, जे बोलते ते करून दाखव. माझ्यासारखं जे मी बोलते तेच करून दाखवते. आहे का हिंमत तुझ्यामध्ये? त्यामुळे जरा आहे ना लायकीतच राहा बेटा. हे केस भानगडी हे मॅनेज करण्याचे ना तुझे सात पुस्ते जातील, सात पुस्ते त्याच्यामध्ये, कळलं का? नीच बाया आहेत, हलकट, लाजा वाटत नाही, कांड तर करतात करतात. नाही आम्ही दाखवलं म्हणून बोललो, मग तू बी दाखवतेस म्हणून तुला लोक बोलते, त्यावेळेस का भुगते मग? मी आझाद मैदानावर जाऊन तिकडं फाशी घेईल, मरील, जीवाचं काय करून घेईल, कशाला मग फेसबुकवर रडून रडून लाईव्ह घेते ग भवाने? नालायक हलकट बाई, बेशरम, नीच, फावडी, बुट्टी, अजून काय काय बोलू तुला? जेवढं बोललं तेवढं कमी आहे. फालतू बोलती बाई आम्हाला तू. हां, तू किती फालतू आहे जगाने बघितलं की माहिती जगाला. जराशी पण नाही तुला, नकभर बी नाही, नकभर एवढूशी सुद्धा, एवढूशी बी. ते बिंडोक आहेत तुझे फॉलोअर्स, अक्कल नाही त्यांना कोणाला सपोर्ट करायचं कोणाला नाही. सगळं खराब करायला लागली तू. यूट्यूबच नाही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये खराब करायला लागली तू. बेशरम, स्वतःला चांगली हुशार समजती, मग हुशार समजती ना तशी वागून दाखव. बोलण्याच्या पद्धतीनंच कळतं तुझ्या. थुकतात लोक तुझ्या नावाने, नावं ठेवतात, कोण चांगलं म्हणत नाही. तुला वाटत असेल मला घाबरते हे ते, तुला कोण घाबरत नाही. हा सर्वात अगोदर तुझा गैरसमज मी दूर करून देते, तुला घाबरत नाही. ते म्हणतात ना चिखलात पाय ठेवल्यावर आपला पाय भरल, तशी गंमत आहे. तू एवढी तोंडाला फाटलेली आणि एवढी घाण बाई आहेस ना, त्यामुळे तुझ्या तोंडाला कोण लागत नाही. आणि मी पण लागू शकत नाही बाबा जास्त, जेवढं आहे तेवढंच बोलणार मी, गरज आहे ना तेवढंच बोलणार. तू कितीही भुकली ना तिकडून तरी उत्तर देत बसायला मोकळी नाही मी, कळलं का? त्यामुळे जरा वयाचा भान ठेव, काय बोलतेस ते भान ठेव. अजून बोलायला गेली ना तर बरंच काही आहे, पण बोलायचं नाही. तुझ्यासारख्या घाणीला बोलायची इच्छाच नाही मला. बाकी बघ तुला कसं मॅनेज करायचं ना, मग मी कशी मॅनेज करते तुला बघ. तर या फ्रेंड्स जेवायला वाटाण्याची छोल्याची भाजी आणि पोळी. तर मयंकला घेऊन आली मी घाईघाईमध्ये, हे बघा. आणि हा इकडं म्हणलं जेवण कराल तर इथं गाडी खेळत बसला. हे बंद करते आवाज. तर या मग जेवण करायला. आता आमचं जेवण चालू आहे. मला वाटलं याला भूक लागली असेल, जेवल तर हा गाड्या खेळून राहिला. आता काय करायचं सांगा. तर चला मग या तुम्ही जेवण करायला. बस हात धुवून चल. मग अशी आमचं जेवण वगैरे झाला आणि मग काय आता पाणी आलेलं आहे, तर म्हणलं भांडे बिंडे घासून काढावं. हा सगळा राडा पडला आहे बघा किचन ओट्यावर. तर मी आता आहे ना त्या अगोदर कॉफी प्यावं म्हणलं, मग सगळा राडा निघतो सोबतच. तर मी कॉफी आहे ना कोल्ड कॉफी करणार आहे. तर आता मला समजलं, मी मागच्या वेळेस भरपूर प्रयत्न केले बरं का कोल्ड कॉफी अशी झाग काय म्हणतात ते अशी फेस येतो भरपूर तशी बनवण्याची, पण ते मला माहीतच नव्हतं. मग एका ताईने सांगितलं, म्हणे थंड बर्फ नको, गरम पाणी टाक त्याच्यामध्ये.
तर ते मिक्सरमध्ये पण नको करू, हाताने कर. तर हाताने तर नाही करू शकत, त्यामुळे ह्या बॉटलचा उपयोग करते. मागच्या वेळेस लाईव्हमध्ये तुम्ही बघितलं होतं कशा पद्धतीने मी केली ती. तर आता तुम्हाला एक नवीन पद्धतीने दाखवते बघा कशा पद्धतीने करते. तर चला कंटिन्यू करा, कोल्ड कॉफी दाखवते, मग व्हिडिओ आपण थांबवू. तर फ्रेंड्स, माझा एक व्हिडिओसुद्धा एडिट करायचा आहे, तर तुम्हाला शॉर्टकटमध्ये मी दाखवून देते कोल्ड कॉफीचं. जसं की तुम्हाला माहिती, मी दोन चम्मच कॉफी घेत असते, चार चम्मच साखर घेत असते. तर कॉफी आणि साखर मी बिस्लेरीच्या बॉटलमध्ये टाकलेली आहे आणि हा आहे गरम पाणी. तर मी ग्लासामध्येच गरम करून घेतलेला आहे पाणी. तर आता हा गरम पाणी आपण थोडासा उगं थोडासा तर बॉटलमध्ये मिक्स करू आपण. बॉटल नको पेटायला बाबा. तर बघा थोडंसं पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि आपण आता हे शेक करणार आहोत. तर बॉटल पिघलते का रे बाबा, पिघलू बिघलू नको. तर आता हे शेक करणार आहोत कशा पद्धतीने, वेट. आता हे जी बॉटल आहे ना, तर हे अशी आपण शेक करणार आहोत जोपर्यंत झाग होत नाही ना, म्हणजे जसं की फेस फेस म्हणतात त्याला, जोपर्यंत फेस होत नाही ना या कॉफीचा तोपर्यंत आपण हे शेक करणार आहोत. किती वेळपर्यंत, पंधरा मिनटं. ठीक आहे, तर पंधरा मिनटं वेट करा. पंधरा मिनटांनी व्हिडिओ शूट करते मी परत. तोपर्यंत या ग्लासलासुद्धा ते काय म्हणतात त्याला डेकोरेट करून घेते. तर फ्रेंड्स, इकडं अशा पद्धतीने आपला हा झाग रेडी आहे, म्हणजेच कॉफीचा फेस. तर इकडे रेडी ग्लास पण रेडी करून घेतलेला आहे मी, मस्त डेकोर केलेला आहे त्याला बघू शकता. आणि याच्यामध्ये एक दोन आईस क्यूब पण टाकलेले आहेत. मागच्या वेळेस पण मी आईस क्यूब बोलली होती, पण जरा ऐकण्यामध्ये गडबड झाली असेल तुमच्या. तर कोल्ड कॉफी त्यामुळे आईस तर गरजेचे आहेत, बरोबर ना. तर आता सर्वात अगोदर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दूध. मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही आहे, व्हिडिओ पण एडिट केला आहे, तो पण पोस्ट करायचा आहे. तर फावडीचा व्हिडिओ पोस्ट करायचा आहे बरं का. इथं थोडासा दूध टाकलेला आहे मी, बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही थोडासा दूध घ्या. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत हे झाग. तर एका हाताने मोबाईल पकडायचं आणि एका हाताने असं व्हिडिओ करून दाखवायचं, जरा जड जाते तरी पण I will try. हे बघा, हे झाग अशा पद्धतीने मी रेडी केलेला आहे. तर ही जी पूर्ण आहे कोल्ड कॉफी, ही तुम्हाला बघायला भेटणार. एकच मिनिट वेट करो जरा, वेट वेट अँड वॉच. तर आता मयंक त्याच्या मित्रासोबत गेलेला आहे खेळायला. मयंकला तर नाही देणार कोल्ड कॉफी. लय बाया मला कमेंट करता किती नालायक आहे, पोराला देत नाही असं तसं. या बायांच्या गांडीवर लाता मारायला पाहिजे, लय धरून चांगलं हाणायला पाहिजे. हलकट आहेत बाया कमेंट करणाऱ्या, काय कमेंट करतील सांगताच येत नाही. नवऱ्याच्या जीवावर उड्या मारता आणि दुनियाभराचे कमेंट इकडे येऊन करता. नसल आवडत तर बघत नका जाऊ माझे व्हिडिओ, असले घाणघाण कमेंट करत जाऊ नका बाबा.
तर हे बघा, आता तुम्हाला ते तशी डिझाईन पण बनवून दाखवणार आहे मी बरं का. तर ही रेडी आहे आपली कोल्ड कॉफी, पाहिजे तशी. आणि फर्स्ट टाईम मला असं वाटत आहे की एवढे वेळेस मी कोल्ड कॉफी बनवली, पण फर्स्ट टाईम ही कोल्ड कॉफी एकदम पाहिजे तशी परफेक्ट झालेली आहे, एकदम घट्ट घट्ट बघू शकता तुम्ही. याच्यावर मी डिझाईन पण काढून दाखवते तुम्हाला, वेट. तर हे जरा ठीक आहे, असू द्या. आता ही डिझाईन जी आहे, आई शपथ, हो रे बाबा माझी डिझाईन मिटकू नको. आणि एक मिनिट, आपल्याकडे ही जे दात खोरा खोरायची काडी असती ना, ती काडी घ्यायची, त्याला ट्राय करून पाहते बरं का मी. हा एकच नंबर, ये होई ना बात, होय रे बाबा फुल. Wow, first time cold coffee तयार झाली बरं का मित्रांनो. Don't believe दिस की फर्स्ट टाइम मी अशी कोल्ड कॉफी बनवली आहे, बघू शकता. हे बघा, तर झाली ना एकदम पाहिजे तशी. मुझे पीने का शौक नहीं, पीती हूँ गम भुलाने को. फावडे तुझ्यासाठी थोडंसं ये बरं का, फिफ्टी फिफ्टी. हा, दुनिया ने हमको दिया क्या, दुनिया ने हमसे लिया क्या, असंच ना. तर चला, फावडी के नाम से जय हो. आता याचा मस्त स्टेटस टाकते इंस्टाग्रामला. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही फावडीला बिंदास्त कमेंटमध्ये शिव्या घालू शकता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.